जालू तुला काही अक्कल आहे का नाही रे? काय करून ठेवलाय हा उद्योग?
केलं टकलं म्या.
काय करतो टक्कल?
बसा इथं बसा,
सरपंच राम राम. डेपुटी बसा.
राम राम.
बसा ना.
अहो नाही, मला गावासाठी उभं राहावं लागेल डेपुटी.
बर
तुमच्या पाठीमागं मी खंबीर उभं आहे. आज सगळ्या गावासाठी अर्पण केलेलं आहे आणि उभंच
बर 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 बर, राहू द्या सरपंचाला उभं राहू द्या.
दे जिजावला गावाचा
राहणं माझं कर्तव्य आहे.
नाही दे खरंच जिजावला, दे खरंच जिजावला.
हा मग संकट संकट समय किंवा संकट असो, सुखात असो, दुःखात असो, हा माणूस उभाच राहणार आहे.
सरपंच
नाही हाय हाय, आणि आपल्या पाठीमागं
हा
हा
सदैव येत.
आहे आपल्या गावाचं नशीब असे सरपंच भेटले.
हा, तुमच्या पाठीमागं सदैव मी उभाच
सरपंच भेटले बस.
शाबास. नाही ते आहे डेपुटी.
माया आशीर्वाद राहू द्या.
आहे आहे ना, भरपूर आशीर्वाद.
विषय असा होता सरपंच, या पोरांनी बघा टकाल केलंय हो.
हा
हा चालायचं त्यांना कसं आहे माहिती का, काय खवडे बिवडे झाले असेल डोक्यात, म्हणून ते करायची वेळ आली असेल.
नाही हो नाही हो, अहो पैनी पैनी झालं.
कवडे झाले ते काय मग?
एवढे नाही वा नाही, पैन टाकली पैनी पाहिजे टकाल करून ठेवले.
हा
कोणा संग पैन लावली होती?
आम्ही दोन चार जण होतो, पैशा होता, परत त्यो शरद होता.
हा हा, काय म्हणले?
मग लागली पैन. ते म्हणले तो जर टकली केली त्याची ना टकली करून टाका म्हणली. मी म्हणलं नाही नाही, तुम्ही आधी टकली करा नंतर मी करीन. त्यांनी केलं आणि 4-5 जणांनी टाकली. मी पळतोय पुढं, ते पळत येत माय माग धरली माई टकली करून टाकली डेपुटी.
नशीब भोंगळे होऊन गावात फेरा म्हणून पैन नाही लागले, नाही तू ते केलं असतं.
हा
अरे तू काय पैन करशील तो सांगता येत नाही.
काय पैसा काय
येडा आहे का काय?
अरे
तरा सरपंच डेपुटी, आमच्या टायमाला पैनी पडायच्या.
हा
अरे
अरे मी सुद्धा पाव पाव किलो हिरवी मिरची खाल्ली, अर्धा अर्धा किलो गुळ खाल्ला. अरे तो साधू नाही का, साधू तात्या, तो गुळाची ढेप खायचा की.
हा
नाही.
आणि तो अनिलनी तर ते हे खाल्ला अक्षरशः घमेलोभर गुलाबजामुन खाल्ले.
घामेला भर गुलाबजामुन
अरे लय पाहिजे बेकार.
अरे श्यामा ते सांगते ते बरोबर आहे. माझा आमचा धोंडेबा सांगायचा, आम्ही जर लापशी विपशी असेल, जर लापशीला जेवायला बसलोत ना, अरे एक एक गमीला लापशी खायचे पहिले.
खायचं खायचं काय
नाही खात असते, खात असते.
तुम्हाला सांग का अण्णा, देव बी तशी होती हो त्या लोकांचे.
तब्येत अरे असं
वय सरपंच
आणि मग
नाही, अहो आता अशी परिस्थिती आहे, 2 मिनिटं खाल्ले तर खालून हा
माग जात तुमचं, तुमचं काय
दूर दूर.
हा लय अवस्था बेकार होती, लय अवस्था.
त्यांचा दोर निघतो म्हणते ते.
आणि मला काय कमी समजितात काय तुम्ही मग? आत्ताचे बी आपण लय खतरनाक आहे डेपुटी. हा नाद नाही कराय
काय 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 पैज लावू शकतो टकलाची? कोणची पैज लावू
टाकलाची
याच्याशिवाय दुसरी पैसे नाही लावायचं. हे किती येऊ द्या म्हणा,
काय?
म्हणजे काय अण्णा पैशावर टक्कल केलं काय?
हा श्यामा बघणार रे.
कपाळ. अरे जाल्या तुला काही अक्कल आहे का रे? हा
सांगा पूर्वीच्या पायनी यांना कशा पडायच्या, काय होत होत आमच्या काळात.
नका लय भुसणं सांगू. आता माझ्या संग कोणी पैन लावतंय का तुमच्यातून? लावायची का लावायची का?
काय आम्हाला नाही टाकाल करायचं,
लावा. हा
हा, आम्हाला टक्कल करायचं
तू आता केली आम्हाला नाही करायचं बोट टाकाल.
आवड टाकल्याची नाही हो, दुसरी पैन लावायची का अण्णा?
मग
कायची लावता सांगा.
आता काय करायला लावी तू?
ऐका ऐका मी काय म्हणतो ऐका ना श्यामा,
हा तुम्ही फक्त पैन लावा.
आता काय करायला लावी? अरे पण कशाची पैन लावतो? काय लावितो पैन?
मिरची खायची पैन लावू आपण.
मिरची
मिरची खायची हा, मिरच्या पावशेर.
आपली माघार रे बाबा, आपली माघार, आपली माघार.
हा
नाही नाही ऐका ऐका मी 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 ना जिंकलेली पैज अर्धा किलो खाल्ले होते एकदा सरपंच, शपथ ना.
हा अण्णा हा
अण्णा आता ते वय राहिलंय का, दोतारा स्वागा घेऊन पळावा लागल.
नाही नाही,
हा, अण्णाला भेटा नाही राहायचा.
हा
अरे शरीर आहे ना जरी जुनं झालं असलं तर पैन याच्या बरोबर तर मी लावणार आहे. ह्यो म्हणतोय ना लाव पै चाल.
आणि मी काय हापकतो का काय? मी हापकणार नाही तुम्हाला.
मिरच्या तर मिरच्या तर मिरच्या, याला म्हणावं मिरच्या तर मिरच्या कान तुला.
ए
सरपंच तुम्ही हटू नका, मी नाही हटत.
बर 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 ठीक आहे, झालं पैन लावायचं.
बरं नुसती पैसे लाव.
डेपोटी पैनीवर आम्ही दोघातून कोणतरी जिंकलो, मग तुम्ही काय देणार सरपंच?
हजार हजार रुपये पैन देऊ.
अयो हजार हजार
सरपंच
सरपंचाने मोठा पण केला बा.
मग तर काय करणार भाऊ.
सरपंच पैशाचं कशाला बोलायचं, कर म्हणायचं. आता हजार पदर द्यायचे का?
नाही द्यावा लागते, नाही तर तुम्हाला पावशेर मिरच्या खावा लागत्या.
काय होतं मारू देवा, खाऊ द्या तर खरं त्यांना.
बरं सरपंचाचे हजार झाले ना, माझे हजार झाले.
हा शाबास.
वा वा वा, सरपंच उपसरपंच 2000 2000 रुपये झाले.
हा अर्धा किलो मिरची खाऊन दाखायची.
2000 रुपये आणि मिरच्याची पैसे.
सोपं आहे का ते डेपुटी?
हा डेपुटी
हा मिरच्याची, पण मिरच्या कुठे
हा
सांगा मिरच्या आणायला कोणाला.
मिरच्या?
कुठे?
अरे आता आलो घेऊन मी.
ए श्यामे आणजा मिरची घेऊन,
असल्या काळ्या पाठीची मिरच्या आणतो मी, डेपुटी टेन्शन नाही घेऊ तुम्ही
आण कोणते
ये घेऊन ये घेऊन ये
आता.
आण, गोरे आण, नाही तर काळे आण, मी काय कमी काय?
घेऊन
ये घेऊन.
जा. एवढं एवढं बरं आहे श्याम्या, दुसऱ्याच्या पोटाचा वाटोळ करायला चांगला आहे.
डेपुटी हे काय सोपं आहे का मिरच्या खाणं म्हणजे?
हा
लय मी लय खतरनाक आहे.
अहो ते काय आता खातंय, आपले हजार रुपये नाही जात.
हा
सरपंच पूर्वीच्या काळी खरंच म्या खाल्लेल्या आहेत मिरच्या. पाव पाव किलो मिरची बैठकीला खायचो मी. हो आता बघू ना, आता बघू, येऊ द्या
हा
अण्णा भाकरी संग या संग खातेत.
मिरच्या तर येऊ द्या.
नाही नाही, मी ना तिकडे रानात गेलो ना, दूध भाकरी संग ना कचाकच मिरच्या खातो, पावशेर मिरच्या पुरत नव्हत्या आणि आता काय सांगत आता
बघू ना, घोडा मैदान जवळ आहे.
काय आड आता हे काय माहितीये का, आडमुठे शाडा चारायला न्यायचं आणि संग ताटली मला माहिती न्यायचं आणि भाकरी ते दूध काढायचं आणि तिथं दुसऱ्याच कोणाच्या तरी मिरच्या तोडायच्या.
ते दूध काढायचं.
आले कोल्हापूरची गावठी मिरची
आले मग मिरच्या घेऊन.
अयो एवढीशा
काळ्या पाठीच्या येत.
एवढी पहिली मी खातो, पहिली येते.
थांब, एवढीशी मिरची श्याम्या, अरे एका घडीला थांब, मी खाणार पहिली, पण एवढीशी मिरची आणली मला पुरणार नाही.
झाल्या तो अन्नाला खाऊ देतो पहिले.
ए पावशेर आहेत त्या, तेवढ्याच खाऊन दाखव.
मला खाऊ दे तेवढ्या तवर अजून आणतो.
आणि तुला सांगतो पहिले विचार करून कर येडपाट्या, अण्णाला कास्ट आहे, तुला नाडी आहे बर का, त्याच्यामुळं अण्णा काष्टा लगेच हे करते, तू नाडी आवळून का बसली?
नाही नाही, आपल्याला काय होणार, आपल्याला काही होणार नाही मिरचीनी.
नाही नाही, पहिलं मी खातो सरपंच, पहिले मी खातो,
हा खा खा, हा खा
हा
पहिले मी खातो.
खा खा ना, नाही खा ना.
जाल्यात काय दम आहे, जाल्यात दमच नाही
कोणा
झालं
खायचा.
अय श्याम्या दम नको काढा तू माया डेपुटी, याला सांगा 1000 रुपये देणार ना तुम्ही दोघ जण, 2000.
ठरलं ना 2000.
हा मी खातो पहिले,
जाऊ दे अण्णा, खाऊ दे, जाऊ दे.
अण्णा ए अण्णा द्या त्याच्याकडे द्या.
मी खाणार.
खाऊ दे.
खाऊ दे, तू खा, तू खा.
डोळे झाका तुम्ही सगळे.
आहे का?
डोळे लागा म्हणजे मी माझ्या मिरच्या फेकितो काय, याला पैन म्हणतात काय आमच्या पुढं काय?
2 लाखाचे मागं टाकून द्यायचे का?
हा
नाही मग माझा नाद करता काय तुम्ही?
हा
माझा जाल्याचा नाद करा, पण कुणाचा नका करू.
शेवटची मिरची होऊन मी सुरू करतो मग मिरच्या खायला.
एक खाली
मोजू नको पावशेर आहेत त्या.
आण आण.
काय अण्णा यो.
काय लागते तेवढ्या खा खटाखट.
किती राहिल्या अजून? 100 ग्रॅम झाल्यात, 100 ग्रॅम झाल्यात. आण आण झाले, आण आण आण.
वा,
कुठं लय वेळा थोडे राहिले तर कमून
मी आलोय.
पुढं पुढं
लघवीला चाललाय.
लगेला लगेला
हा
हा थोड्या राहिल्या होत्या.
नाही लगेला जाऊन.
नाही हा
आयला मिरची खाल्ल्यावर लघवीला येते काय करू?
येत असन
ये ये जा.
मी काय हपकत का काय माग आलो.
आला ये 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 ये
खाईन खाईन तो खाईन.
जाजा तुला कुठं बुद्धी सुचली पण लावायची बाबा बाप्पा. हायो आता आग झाली की शांत नाही ना बापू. आता काय करू काय करू. I I
कमून येण्याकडे झाले हो.
हा आलो आलो आलो.
ये ये.
अरे मिरच्या खाल्ल्यावर लघीला कशी काय आली याला?
काय कळा ना,
आग झाली असं नाना.
द्या माय 1000 रुपये.
त्या सगळ्या मिरच्या खाल्ल्याशिवाय 1000 रुपये मिळणार नाहीत. आपली पैस पडलेली ना सगळ्या खायच्या, मग 1000 रुपये कुठून द्यायचे आम्ही?
लगेच कसं काय द्यायचे?
खाल्ल्याशिवाय नाही.
या सगळ्या खाल्ल्या ना त्यांचे हजार आणि माझे हजार असे 2000.
ये बघ या मिरच्या.
हा कर चालू.
अण्णा तुम्ही का
ए भाऊ आपण हारलो, आपण शरण आलो आपल्याला.
अन्न तर हारले, आता तूच ये पुढं. काय एवढं घे, बुचकुली कर तर ना. आता बुचकुली खाय ना.
बाबा आलं कटे पडे लती कडे बाबा लती कडे नाही ना
कमून दर रे तोंड याचं. हा नको,
द्या द्या द्या.
नको नको.
तू तर मला अर्धा किलो खातो मी एका टायमाला.
पाचच खाली पाचच खाली पुढे पाच जिथून ना तिथून दूर निघून पूर झालं माझ्या बाबा.
अहो 1000 2000 रुपये द्यायचे.
नको
पैल पैल लावशील का पैल?
लावायची का पाहिजे परत?
परत पैन लावशील का?
नाही नाही मला
परत लावली
आठ मोठे आठ टकल्या टकल करशील, पैन लावशील.
लावायची मला नाही
ते आठ मोठी पैन लावितो नालाय का? अशा आठ मोठ्या मला सांग, ह्या जर खाल्ल्या असत्या आणि पोटात छातीत जळजळ चालू झाली असती, आम्ही नसत्या खाऊन दिल्या तुला. आम्ही 4-5 मिरची तो अंदाज बघणार होतो, पण तू जिथे नाही तिथे भिडवतो.
एवढ्या
हे बघा छातीत छातीत अग्नी काय लागली नाही पुढे. आता काय करू?
जाळून धुरसा
आला तुम्ही चिटिंग घ्या जरा, तुम्ही गा तुम्ही गाडा.
वाजले काय मी खातो नंतर.
आता याच्यातून एक धडा घे, इथून पुढे आड मोठ्या पैन लावू नको बर का.
पैसे लावायची नाही.
आता इथून पुढे ना असं करायचं नाही, मिरच्या फिरच्या असं जे आपल्याला जास्त पचत नाही ना ते खायचं नाही.
नाही लावणार नाही लावणार. हा
आणि हे टकल फिकल आता इथून पुढे करू नको. आणि मिरच्या परत खायच्या आपल्या प्रमाणात खायच्या काही गोष्टी बरं का.
हा काय
आता एक काम कर, घरी जाय आणि दूध साखर खा जा आता जा.
आई
मग 500 रुपये तरी द्या ना मला.
सरपंच
बरं देऊन टाकतो, देऊन टाकतो.
द्या ना. हा कोणी कोणी द्या ना द्या ना.
आपलं बोलणं काय झालं?
500 घे
बरं जाऊ जाऊ जात
बोलणं काय झालं?
मला नको.
धर धर धर. आले येडाचे आलंय त्यो अण्णा सगळ्याच्या नादी लागाव, पण आठ मोठ्या नादी लागाव. त्याला आता कळालं.
आणि चालला
सरपंच पैसे कबूल करायला तुम्ही द्यायला आम्ही का?
हा मग काय,
हा ग्रामपंचायत दिसते म्हणता, ग्रामपंचायतच्या माग उभा आहे.
हा होतीच माझं.
चला जाऊ का आम्ही आता? परत असं कोणाला हे करू नका.
घेऊन जा त्यांना.
चला उतरा.
सरपंच आला डेप्युटीच्यामुळे मलाच तुम्हाला उतरावं लागत. चला
चला सरपंच, आमचा नादच नाही करायचा कोणत्या गोष्टीचा.
हा काम म्हणजे कामच आणतो आम्ही.
हा तुम्ही पारखून माणसं आणलीत.
अयो
कसं आहे माहिती का जालू आणि शामराव, आपल्याला हा जो मुरम आहे ना,
हा
हा
हे दोन ट्रक आहे, तर याच्यातला एक ट्रक आहे ना आपल्याला रस्त्यावर टाकायचं, कारण तिथं गाळ होतो ना,
अयो हा
हा
त्याच्यामुळं तिथं टाकायचं.
अहो मग सरपंच गाडीच खाली करायची ना,
हा
अहो त्या ठिकाणी जागा नव्हती म्हणून ती इथं आणून उभा खाली करायची पळाली.
हाय
असं आहे होय.
हा
बर बर, दोन गाड्या आहेत, त्यातली एकच गाडी उचलायची ना?
एकच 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 उचलायची. आणि गावचं काम आहे, ग्रामपंचायतचं काम आहे.
बरं बोला किती किती ठरायचं मग? 2-2 हजार रुपये द्या होय.
हा
नाही दोन दोन एवढे कुठं असतं, गावचं काम आहे रावते, ग्रामपंचायतचं काम आहे, ते काय माझ्या घरचं काम आहे का?
मग किती देता?
हा 500 रुपये देईन बुवा,
किती देता?
500 रुपये?
500 रुपये बघा बुवा.
500 रुपये काय होते झाले?
अहो गावासाठी केलं काय बिघडत का माणूस?
500 रुपये नको, जेव घाला आम्हाला.
नाही तुम्हाला मग तुम्हाला तुमच्या माणसांच्या हॉटेलला पार्टी देतो मग.
जेव खाऊ घाला. हा
हा काय खायचं ते खा, व्हेज खा, नॉन व्हेज खा, मटन खा, मच्छी खा, काही खा.
चांगलं जेव घालणार ना एकदम असं ना?
हा नाही ते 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 सोडून आपल्या एक तर गावात दारूबंदी केलेली आहे आणि हा विषय गावातल्या माणसांनी गावात प्यायची इच्छा व्यक्त करावी हे इतकं सोपं नाही ना, योग्य नाही ना.
ये
नाही नको, मी काय म्हणतो बाहेर काय होते कोणाला माहित होणार आहे सरपंच,
मग काय वाटतं तुम्हाला? नाही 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 ते काय, अहो माणूस ना हवा सोडल्यानंतर माणसाला कळतच काय झालंय, ते काय सांगायची गरज आहे का?
आलं चाप्टर सरपंच मामा बी
हा नाही कळत नाही कधी.
गावचे सरपंच चॅप्टर नसल्याशिवाय सरपंच आले का ती?
हा मग बघा बा तुम्हाला का होतंय का पसंत का नाही पसंत?
आपण आहे का काय?
पसंत केलं आम्ही, पसंत आणि कामच करणार, लागणार कामाला आम्ही लगेच.
आणि मग घ्या मग झटकन झटकन कामाला सुरुवात करा आणि घ्या टाकून.
बर घेतो करून, तेवढं
हा
हा ये
नक्की बरं का पण? हा
हा नाही नक्की नक्की, आपला शब्द म्हणजे रामबाण आहे,
या.
असं ना, नाराज नाही करायचं बरं का पण सरपंच, काम करून टाकतो एकदम.
कारण त्याच्यात परत बदल होत नाही. नाही ना अजिबात नाही, अजिबात. तुमच्या इच्छेप्रमाणे जेवायला भेटन, काय मागतात ते भेटन, फक्त एवढं सोडून.
लांब कुठं पळतात, वास येतो काय आमचा?
बर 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 चालते.
जवळ या ना, गेलो आम्ही.
नाही आलो जवळ जवळच आलो, जवळच आलो, नाही जवळच आलो, पण कसं आहे माहिती का, लांब चर्चा करता करता माणूस थोडं थोडं मागं सरकतच ना.
माणूस आहे. हा
हा बसलोय माग पुढे होतच माणूस थोडं ऐक.
एकदा मी उभा आहे, तुम्ही बसलेले नाही का?
बरं करून टाकतो
हा घ्या
हा करतो करतो.
सरपंच. चल फावडून कुत्र
घ्या, झपकन झालं पाहिजे.
हा लगेच खोरम या ना, चला या.
नेले की हा बरे हो कचाकच, बरे हो बरे पटापटा. हा
माया नाद करतो काय जाल्याचा पाचशेचा खोरं मोडून टाकीन सरपंचाचं ग्रामपंचायत, पण जाल्या मोडणार नाही भाऊ. उचल उचल
नाद करायचं नाही म्हणतो.
उचल, हा उचल ना, उचल, हा उचल. काय झाले, पातळ झाली? हा आण
मोठं घामेला आणू का अजून? हा एवढं भरत असते कुठं उचलत आहे का ती?
मग काय करू मी?
नीट भर ना जरा, असं असतं कुठं?
तूच मानला भरभर.
अरे भर म्हणजे पटक्यान भर, असं असतं कुठं? हे फुल भरलं एवढं उचलत तरी का ते मला?
उचल मग, अर्ध खाली कर, कर खाली.
काय खाली कर.
तुला हवस ना डीक घ्यायचा.
हा आता ओके.
ताटली आणली असती तर बरं झालं असते करून. जा ये खाली करून.
अयो
4 दिवस मुरमाल लावीन.
अरे चल भिक्का जीव उरकायचा काय चाललाय परनान त्या बायलावानी.
काय जवळ टाकायचा का त्यो रोडला नेऊन टाकायचा त्यो? हा तो बरं आहे भाऊ जागच्या जागेवर मला नेऊन टाकावं लागत आहे वजन उचलून.
आणि अर्धा मी टाकणार आहे, अर्धा तू टाकणार आहे.
बास बास बास, अरे भाऊ काय जीव घेतो का लेकराचा?
हा उचल एवढं जा पाटा.
अयो बाबो
हा मी बसत नाही तुला येऊस तो अजिबात टाकणार बी नाही.
जाले अरे पलीकडे सरांना पोटाव कुठं डोकं देतो.
ए अरे श्यामा जालू, अरे ही कोणची पद्धत झोपायची तुमची?
I I I I I I कशाची झोपायची पद्धत अण्णा? उठे झाले उठ ना भाऊ बोलते.
काय रे, अरे
अयो अयो
अरे काय झालं, झालंय काय तुम्हाला दोघांना?
अयो
येतोय
काय सांगू अण्णा तुम्हाला, काल सरपंचाने तो ग्रामपंचायतचा मुरूम म्हणला रस्त्यावर टाकाय तेवढे चिखल होते आणि ह्याच्या आल्याला आगुर हे मारणाच्या घमेले भरू भरू दिले माझ्याकडे.
हा बर,
तुम्हाला सांगतो पोटात असे नळ आले नुसती
ह्यो भरून द्यायला आणि तू उचलायला काय?
उचलायला.
अरे पण तुम्हाला थोडी अक्कल ठेवायची ना जरा, तब्येतीला सांभाळून कामं करायचे. हे तर यंगरटच आहे पहिल्यापासून.
हे यंगराटे पण मला सवय नाही ते मग बरं हे झाले काय.
मग
आणि काम ग्रामपंचायतीचं सांगितलं सरपंचांनी, आणि तुम्ही इथं असे लोळ आता लय दुखात येत का रे तू दंड.
हा
लय भरले खावट उचलतच नाही अण्णा, इथून वर इथून चलत इथून वर चलतच नाही.
मी काय म्हणतो ऐक ना श्यामा, एक काम करा, आता दवाखाना लागेल, थोडे गोळ्या औषधं लागते आणि फोटो फिटू काही लागलं तसं पावा.
अयो
हे त्या डेपोटीकडे नाही सरपंचाकडे जा. हा आणि दवा, अरे मग काम तुम्ही काम कोणाचं केलंय?
त्यांच्याकडे जायचं. हा ग्रामपंचायतीच
हा
हा मग आता सरपंचाकडे जा, त्याला सांगा म्हणा हे आमच्या दुखण्या भाण्याची सोय कर, औषध पाणी घ्या, नुसते असं लोळून होता का रे नीट.
जाले आपल्या डोक्यातच नाही आलं राव.
हा आपण खुश.
आपण काम केलं ग्रामपंचायतीत सरपंचाने सांगितलं म्हणून आणि कुशाला लोळत पडलो. त्यांचंच काम आहे ना आपल्याला बघ ना आता.
हा चला उठा, जा तिकडे जा, त्या दोघं जा सरपंचा आणि ते काय ते दुखणं भाणं असं अंगावर नाही काढायचं.
अण्णा तुम्ही खरंच भारी माणसं आहे राव.
अरे भाऊ काय तो
अरे पोटाला जाम झालं तुम्हाला निवार लागत नाही, पोट ते आचूर टेकून दे नाही.
त्यांची जबाबदारी नाही का काही? हा जा पळा.
अयो अण्णा जातो लगेच.
हा त्यांना भेटा, दवाखाना करा, गोळ्या औषध घ्या, आराम करा दोन दिवस. उठ हळू हळू हळू.
अयो बाबू चला आता पहिले डेपुटीकडे जाऊ आपण.
हा चल आलेत.
हा बरं झालं
काय रे काय
डेपुटी, मग पोट लय भरले, दवाखान्यात घेऊन चला.
माय हातले भरलेत.
तो पोट भरलं ना हात भरले, तो पोट भरलं दा संडास मध्ये जा.
हा
आहे का?
मी कुठं दवाखान्यात घेऊन जाऊ तुला?
अहो तसं नाही झालं.
मग
माय हात भरलेत.
अरे काय चाललंय? याचं पोट भरलंय आणि तो त्याच्या आधीच हात भरले तुये. जाऊन जा त्याच्या संग, तो हात भरते.
हा.
अहो तसं नाही डेपुटी, ते तुम्ही मुरुम उचलायला नव्हता लावला का सरपंच आम्हाला?
मग पंचामुरुम.
ग्रामपंचायतीचा मुरुम होता आणि त्या रस्त्यात पाणी नाही होत का चिखल,
हा हा
हा
तिथं सरपंचाने आम्हाला टाकायला लावला काल.
हा,
तर आम्ही ती एक गाडी अख्खा मुरुम उचलून टाकला तिथं आणि सकाळी सगळे माझ्या पोटात सगळे नळच भरले, जाम झाले. पण तुम्ही हात दाबून बघा ना कसं दाबा, ऐका दाबा नाही ते, आणि याचे खवाटे
नळच नळच भरलं.
येत हात लावा, माय खावाटे भरलेत.
भरले.
पण मी काय करू मग आता?
दवाखान्यात घेऊन चाला ना आम्हाला.
हा
मी कसं काय दवाखान्यात जाऊ? तुम्ही जा ना तुमच्या दवाखान्यात. तुम्ही काय पैसे नाही घेतले काय त्याचे मुरुमाचे?
नाही
काय याचे काय नाही.
सरपंचाने तुम्ही पैसे दिले नाही का?
अहो सरपंच म्हणले गावाचं काम आहे, पैसे कुठं असतात का?
नाही. हा
म्हणलं चला बुवा गावाचं काम आहे, रस्त्याने आपल्याला यावा जावं लागत, चिखला पाण्याचं केलं आम्ही काम.
मग
तुम्हाला दोघाला चांगला ओळखतो, तुम्ही अशी काडी उचलणार नाहीत. तुम्हाला जर दगड उचलायला लावला ना बारका तर त्याच्यातून बसून आपला काय फायदा आहे हे बघणार ते लेकर आहे तुम्ही दोघं बी.
अरे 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 जाल्या तुला सांगतो काय खरं नाही जगात चांगलं वागून.
हाय हाय हाय.
हा सरपंचाकडे पाहून आपण काम केलं आणि डेपुटी असं म्हणतेत.
हा
अयो बोललं तरी तू खत आहे.
सरपंचाकडे नाही, डेपुटीकडे पाहून बी काम केले असं म्हण.
हा मग आता गावातले ते सरपंच उपसरपंच ते तेच आहेत ना.
हा मग
तुमच्या दोघांच्या शिकरापुऱ्या बंद करा बरं का. सरपंचानी काम सांगितलंय ना, सरपंचाकडे जायचं, त्यांना म्हणा दवाखान्यात न्या, माझ्याकडे काय नाही.
अहो डेपुटी तुम्ही लय चांगले माणसं आहेत डेपुटी.
अहो डेपुटी हो ऐका ना, हो हो डेपुटी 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 असं ना करू डेपुटी.
डेपुटी
तुम्ही मागावा, तुम्ही माझ्या अजिबात मागाला सरपंच आणि तुम्ही जा तिकडे. मी सांगितलं तुम्हाला काम दरबारला डेपुटी डेपुटी.
अहो लोक पाहतेत, नाही देणार की. चल
काय खरं नाही झाल्या. अरे काय कोणासाठी करतो आपण?
कोणासाठी म्हणजे?
मग झाले सरपंच आले. ओ सरपंच थांबा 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 थांबा.
काय झालं?
सरपंच थांबा.
काय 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 झालं काय तुम्हाला? हा हा नाही सांगा ना नेमकं काय कळू देतं खरं, काय झालं काय नाही.
काय झालं काय झालं नाही ते विचारा.
काय झालं?
हा
तुम्ही ते उचलायला नव्हता लावला का मुरुम?
एवढा मुरुम उचलून घेतला सरपंच तुम्ही, माझ्या पोटात नळ आलेत नळ.
हा
खाता खायला बी नाही हो एवढं फुकटचं भेटलं म्हणजे काय किती खायचं का?
खाता काय खाल्लं सरपंच?
याचं काय आहे का नाही? खाण्याचं लिमिट पाहिजे.
काय खाल्लं सरपंच? अहो
काय खाल्ले?
ते खाण्यामुळे तर तुम्ही तुमचं दुखायला लागले, पोट दुखणं हे होणं.
अख्खं बोकड नाही हो सरपंच, अख्खं बोकड बसतोय तो. एका हंडीने काय होणार आहे आम्हाला? ते उचलून नळ पोटात भरले आणि घमेले उचलून उचलू हात भरलेत.
हा
बर मग काय करायचं आता?
आता दवाखान्यात न्यावं लागेल ना सरपंच.
काय करायचं मग
दवाखाना नाही तुम्हाला, हे ग्रामपंचायतचं काम आहे. ग्रामपंचायत तुमचा दवाखाना, जेवण खाण, पैसा लडका अडका कोणी द्यायला ठेवलाय तुम्हाला?
असं कसं म्हणजे?
मग
मग ग्रामपंचायतचं काम आहे, त्याचं काय बिल का आम्हाला काढता येईल का?
अहो आपण काम केलंय.
दवाखान्याचं बिल आम्ही कसं काय काढू?
मग तुम्ही खर्च करा ना आम्हाला, तुम्हीच काम
नाही तुम्हाला खर्च करावं
कसं काय करायचं?
सांगितलं होतं मग.
लागन, तुम्हाला करावं लागेल खर्च, दुखत आहे आमचं.
बरं चला डेप्युटी काय म्हणतात बघू आपण.
डेपुटी डेपुटीकडे गेलतो आम्ही.
हा हा तुम्ही चला तर खरं बघू त्यांच्याकडं.
अहो डेपुटीकडे गेलतो आम्ही, ते म्हणले काय घेणं देणं नाही मला.
हा तुमचं आणि
काम सांगितलं सरपंचानी, सरपंच पैसे घ्या
अहो तुम्ही ऐका तर खरं, चला काय म्हणतात बघू. आमच्या दोघांच्या एकमताने काय होतं ते विषय घेऊ.
नाही
गावचा पैसा आहे तो, कसा खर्च करायचा कसा नाही.
असं म्हणता होय.
मग त्याच्यामुळे मी म्हणत चला डेप्युटीकडे काय म्हणतात.
उचल डेपू जायला यांना पटकन घेऊन जाऊ, कवर घेऊन जा.
हा चला.
माय हात दुखत तू
नाही अहो दुखत माझं.
अयो पोट दुखत आहे आधी, चला. अयो चला.
सोयाबीन काढलं
पाहिलं की ते गप्पा आणत बसले तर गावचे डेपुटी.
नाही ना, उडीत बी आला असेल आता.
धरा.
अरे काय चाललंय गावचे सरपंच त्यांना घेऊन तुम्ही कडे हिंडता वैरे. सरपंच काय चाललंय तुम्हाला पटत आहे का?
अहो हे माझ्याकडे आले.
काय आला?
काय झालं की आपण ते ग्रामपंचायतचा मुरम टाकायला दिला होता रस्त्यावर, तर त्यांना टाकायला दिला तो रस्ता, तर पैसे काय त्यांना दिले नाहीत आपण,
हा हा मग
हा मी तेच म्हणलं यांना.
पण त्यांना मी पार्टी दिली, जेव खाऊ घातलं, सगळं झालं,
जेव खाऊ घातलाय ना रे मग.
अहो जेव खाऊ घातलं पण दुखत आहे त्याचं काय?
बाकी काय नाही.
हा
हा
अरे तुम्ही खाऊन पिऊन दुखत म्हणून आमचा काय समज आहे आपल्या ग्रामपंचायतचा?
नाही ग्रामपंचायत नाही, पण आता हे कसं माणुसकीच्या भावनेतून मी त्यांना पार्टी दिली बा. आता एवढासा मुरम टाकायचा होता, मग त्याच्यामुळे पेक्षा मग मी म्हणलं आपण स्वतः खर्च केलेला परवडत
बरं दिली ना पार्टी, मग आता काय राहिले?
अहो दवाखान्यात घेऊन जा तुम्ही आता.
दवाखाने.
मग जा रे सरपंच त्यांना दवाखान्यात घेऊन.
नाही. असं करा ना, आता मी पार्टी दिली, त्यांना खाऊ घातलं, जेव खाऊ घातलं, मग आता पुढची जबाबदारी तुम्ही घ्या.
हा
हा बरोबर आहे ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे, बरोबर.
हा बरोबर, हा बरोबर बोलले सरपंच.
गावासाठी काहीतरी करा तर तुम्ही पण थोडाफार
अहो सरपंच गावासाठीच करतोय मी.
आता करावंच लागेल ना मग.
मग हे काय अंगलट माझ्याकडे आणता, हे दुखणं झालं माझ्याकडे आणता होय तुम्ही
अयो कोण मारले रे पोटातलं
यांचं
सरपंच? तुम्ही ना
दगडावरी.
यांना असा मोठा त्रास होऊ राहायला लागलाय हे सांगायला सांगताय.
सरपंच सांगा राव तुम्ही समजून राव.
आता काय करावं त्याला?
काय सरपंच राव काय आणून माझ्यावर टीकेतो तुम्ही?
आता ही एक काम करा, मी जबाबदारी त्यांना जेव घालण्याची केली, आता तुम्ही सुद्धा आहे ना त्यांचं काय असेल ते
दवाखाना फक्त काही जास्त
हा दवाखान्यात
दवाखान्याचं बघा, काय किरकोळ असेल ते.
नाही, गोळ्या औषध. हा
बरं जा तुम्ही ग्रामपंचायत मध्ये थांबा.
हो चालेल चालेल,
हा ग्रामपंचायत मधून आता जाऊ नका कुठं,
तुम्ही जा.
हो चालेल,
नेतो मी यांना दवाखान्यात. बरं चांगले कुठे केले माझ्या पाठीमागे, इकडून जा इकडून.
ठीक आहे ठीक आहे ठीक.
हा जा हळू जा.
पडतान.
चला डेपुटी चला, मोठी गाडी घ्या आपली.
अरे काय सरपंच सरपंच सगळं हे करू मग कशाला तुम्ही हे करता रे?
आईला काम करायचे गावासाठी.
आधीच ठरवून घ्यायचं ना.
अण्णा पाहिलं का तुम्ही, लय अवघड आहे. चला
तो मुतलून घे.
चला चल भाऊ चल.
मोठी गाडी घेते ना.
हा घेतो चल.
हा तुम्ही कुठं बसणार राव, जागा आहे का
सरकून बसा ना. अरे मग मला पुढं बसा, मला टाकीवर हे केलंय बार.
तुम्हाला? लय मोठी गाडी घ्या म्हणलं तुम्ही गाडी घेते.
हा मोठी गाडी तो उपकार केले काय मोठी गाडी? उधर उधर खाली.
का हो, डेपुटी खत आपले एवढे
अहो काय ताप आहे ना ह्यो काय बन आणि ह्यो हे ना हे झाप. हा आजार एकन दाखवलोय की मुरमा म्हणून नाही झालं यांचं, मुरमान नाही झालं याला आहे ना मुतखड्याचा त्रास आहे.
मग
आणि ह्यो आहे ना येणे मला खवाटा दुखत आहे, पाय दाखवून घेतला मोरड्याला. आणि येणे ना पोटाचं काय नव्हतं याला, मुतखड्याचा आजार आहे. डॉक्टर मला माझ्याकडे कायम येतो, याच्याकडे पैसे नव्हते, याने बरोबर मला गंडिलं. सरपंचाच्या नादी लागून ते त्यांना काम केलं, त्यालाच विचारायचं ना मग काय बघत तू?
म्हणजे काम ग्रामपंचायतीचं दुखात वेगळं आणि तपासून वेगळं घेतलं होय रे.
अण्णा त्याचं काय झालं?
अहो लय चाप्टर आहेत हे. त्याचा काय झालं? अरे तुला लय ओळखीतो मी, तुला आहे ना, तुला लय ओळखीतो, तुला लय ओळखीतो, तुला
दोघे डांबरट आहे, डांबरट यो.
4000 टाकलंय मला. इकडे ने सोनोग्राफीला, तिकडे ने, ये ढेरीची सोनोग्राफी करून घेतली.
अरे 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 काय बुवा?
आणि हे दारू पिऊन पाळण्याला राहतो, पाय नाट घे बिडगे मोरडेला, हे दाखवून घेतलं, याचे फोटो काढून घेतले.
पण तुम्ही एक बी वडापाव नाही चारला मला.
तुम्हाला वडापाव चारू आहे, तुम्हाला वडापाव चारू का?
मग
तुम्ही जर खरं असेल तुम्हाला मी जेवून घातलं असतं, पण तुम्ही असे खोटे वागतात ना.
बघितलं का अण्णा?
लाजा धरा रे, गावाकरता करा काहीतरी, ग्रामपंचायतला बुडू नका. तू तिकडे चालला होय दे रे.
दोघे दोघे डांबरट आहे, डांबरट.
डांबरट म्हणजे कमी डांबरट नाही तर.
तुम्ही या परत पाहत राहू आता.
काय नाही.
हो अण्णा, याला जवळ बसू नका अजिबात.
हा.
नाही नाही, उठा.
कुठे
नाही, नाही, तुम्ही बसा भाऊ, मी जातो ते खायला.
अण्णा थांबा ना.
हा, अण्णा थांबा.
काय नको भाऊ, हे डांबरट डांबरट
चला अण्णा, चला चला, यांच्या नादीच नका लागू. चला बसा.
ओ अण्णा,
बसा.
राहा तिथे, तिकडे बसा तिकडं.
अहो डेपुटी लय तापलेत.
अरे ग्रामपंचायतीचं काम आणि तुम्ही काय चला चला तिकडे तरफडा तिकडं.
बसा, नका नादी लागू, त्या येडे आहेत ते. कसं बघितलं बघितलं का वडा
चला.
डेपुटी संध्याकाळचे लय तर चहा प्यायला.
का प्यायला येतो कसं दात काढतो बघा ना.
तुला कळत करायच्या आल्या काही?
काय काय
जाता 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 बी खवळून घेतो.
मग काय होते त्याला एवढं खावलं नाही. चल आयला.
जाऊ दे, दवाखाना झाला याड्या आपला. मी म्हणलो कुठून पैसे घालायचे एवढे, लय दिवसात दुखत होतो याड्या. मग
तुला डोकं चालित बरं का श्याम्या, म्हणूनच पिकलास.
चल, दोन फटके खाल्ल्याने आपल्याला काय होतंय?
चल.